तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे करी रोडच्या ब्रिजवर. आणि आपल्याला जायचं आता इथे आतमध्ये.
गणेश म्हणून हा एक आहे, हा चौरंग आसन गणेश आहे.
अच्छा, ह्याला गणपती नाव काय? तर माझ्या मागे आहे दगडूशेठचा गणपती आणि इथे आहे सिद्धिविनायकचा गणपती. याची साईज आहे 2.5 ते 2 फूट आहे या दोघांची.
आपल्याकडे खासियत म्हणजे आपल्या बॉडी टून हा गेली 7-8 वर्ष आपण हा बॉडी टून वापरतोय आणि त्या बॉडी टूनवरती लोकांना आवडून लोक इथे बुकिंगला येतात.
ह्या फेट्याचं वर्क दिसतंय ना, या फेट्यावरतीच 50-60 गणपती यांची विक्री झालेली आहे. बऱ्यापैकी सुंदर गणपती आहे. बाहेर पडूया इथून आणि आपण पुढे जाऊया. पुढे आहे श्रेया आर्ट आणि श्रेया आर्टमध्ये हे गणपती डिस्प्लेमध्ये लावलेले आहेत. तर इथे पण सुंदर गणपती दिसत आहेत मित्रांनो आपल्याला. आणि इव्हन याचं फेट्याचं वर्क बघा, व्हाईट वर्क आहे केलेलं आहे. सुंदर गणपती आहे मित्रांनो. तसंच तो मागे गणपती दिसतोय मस्त की राजेशाही फेटा दिसतोय आणि त्यांच्या ज्या शॉल दिलेली आहे, बैठक पण सुंदर आहे बाप्पाची. इवन हा पिवळा गणपती मित्रांनो बघा, वा वा वा, म्हणजे पिवळा त्याचं वर्क आहे, पिवळा त्याची ड्रेपरी वापरली गेली आहे, पिवळ्या कलरची धोतर आहे, पिवळ्या कलरचं त्याचं फेटा आहे आणि फुलं वगैरे सुंदर आहे. आणि इवन तो छोटंसं मस्त मोरफुल मोराचं पीस दिसतंय आपल्याला. वा. तर मित्रांनो आपण आता श्रेया आर्टमध्ये आहोत आणि माझ्या मागे दिसत आहेत हा गणपती जो कोळी बांधवांसाठी आहे आणि मस्त की खेकड्यावरती आसनस्थ झालेला आहे गणपती बाप्पा. तर छान असं रूप दिलेलं आहे आणि इथे मागे आपले शिव भगवान आहेत, त्यांच्या रूपातही गणपती आपला दिसतोय. तर इथे आपण श्रेया आर्टचे जे दादा आहेत त्यांना भेटतोय. हां, तर नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगाल काय?
माझं नाव अखिलेश जयस्वाल.
नक्की.
आपला शॉपचं नाव श्रेया आर्ट्स, हे करी रोडमध्ये आहे.
अच्छा. आणि
आपल्याकडे POP आणि माती दोन्हीही आहे.
हां,
POPमध्ये पण तुम्हाला ह्याची साईज बोलले तर 1.5 फुटापासून 3 फूट, 3.5 फूट आपल्याकडे भेटतं आणि मातीमध्ये 1.5 फूटपासून 2 फूट आहे, जास्त मोठे नाही.
अच्छा,
आपल्याकडे मेन ड्रेपरी, फेटावर्क हे स्पेशालिटी आहे.
हां,
तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहाल, ते मेन आहे.
यस, मी हो हो,
म्हणजे आम्ही फेटा नाही विकत, फक्त मूर्तीवरती काम करतो.
हां, ओके. तुमच्या मागे गणपती दिसतोय मला, जे हा आहे बाप्पाचा.
धोतर. हां, हां, गजमुख.
येस, त्याचा कलर छान दिसतोय आणि मॅट कलरमध्ये तुम्ही केलेलं आहे.
खरं आहे.
स्किन टोन पण सुंदर आहे त्याची. आणि मी काय बोलीन, जर हे गणपती साईजमध्ये काय असेल आणि याची प्राईस काय असेल?
ही आपल्याला फूट साईजमध्ये 2 फूट आहे. याची प्राईस 5000 आहे, 5000.
हां, 5000. अच्छा, पण ही POP आहे का मातीची आहे?
आणि याचा बाजूला ही POP आहे, POP.
POP. अच्छा,
जसं तुम्ही बाजूला बघतो मग ह्या ड्रेपरी वर्क आहे, ही पण 2 फूट आहे, पण थोडासा ड्रेपरी केल्यामध्ये ते 1,500 किंवा 2000 थोडा वाढतो.
हां, अच्छा. पण हे चौरंगावर आसन केलेलं असं का सिंहासन असं काय बोलणार आहे गणपती बाप्पाला?
हा राजा पोज आहे बेसिकली तुम्हाला.
अच्छा
हां, चौरंग म्हणजे आता बघा मोस्टली चौरंगची बुकिंग झाली, ते क्लोज केलं आम्ही पिशवी टाकून.
अच्छा, म्हणजे ही बुकिंग झालेली आहे.
हां, बुकिंग झालेलं, ते ऑर्डर क्लोज झालेलं आहे आता आपल्याकडे.
अच्छा, पॅक केलेलं आहे आणि हा पीस त्याच्यामध्ये बघा ड्रेपरी सुंदर केली आहे, मोत्यांचं वर्क पण आहे त्या ड्रेपरीमध्ये आणि इवन फेटा पण सुंदर आहे. तर हा मित्रांनो पॅक झालेला आहे, छान. तर अखिलेश दादा प्राईस काय सांगाल, म्हणजे तुमचे 1.5 फुटापासून मोठ्यात मोठी किती गणपती असेल आणि POPची आणि मातीची?
पहिले POPचं सांगतो.
हां,
आपल्याकडे POP 1.5 फूट 3500पर्यंत स्टार्ट होतो आणि जर ड्रेपरी केला आहे तर थोडा थोडा कॉस्टिंग मूर्त्या जशा तर वाढतं.
अच्छा, वा,
आणि मातीमध्ये बघितलं गेलं की आपल्याकडे 4000पासून स्टार्ट आहे 1.5.
अच्छा, धन्यवाद, thank you. तर मित्रांनो नक्की श्रेया आर्टला भेट द्या आणि इथले गणपती तुम्ही बघा आणि अखिलेश दादा भेटा आणि तुम्हाला जो गणपती आवडला असेल तुम्ही बुक करू शकता आणि सुंदर सुंदर गणपती आहेत. चला सर, तर मित्रांनो आपण श्रेया आर्टमधून बाहेर पडलो आहे आणि आपल्यासमोर पुढे दिसत आहे इथे वेळे ब्रदर्स आहेत. इथे पण वेळे ब्रदर्स आहेत, त्यांचे दोन्ही कारखाने इथे दिसत आहेत त्यांच्या. तर आपण बघूया इथे तिथे मुलं काम पण करतायत, काहीतरी काम पण चालू आहे, तर यांच्याकडे जाऊया आणि इथे गणपती बघूया. चला तर मस्त की पादुका काढूया इथे. तर हे आहे वेळे ब्रदर्स, सुंदर. तर सर्व मस्त की हे मला वाटतं 1 फुटा ते 1.5 फुटापर्यंत हे गणपती आहेत आणि छान आहे. इव्हन त्यांची जी बॉडी टोनिंग आहे ना ते पण मस्त आहे मित्रांनो. जे आपण चिकू कलर बोलतो तो हा बॉडी टोनचा कलर. इथे कमळामध्ये बसलेले गणपती बाप्पा दिसत आहे आपल्याला. ते छोटे छोटे गणपती आहेत मित्रांनो, म्हणजे मस्त आहे की. आणि ते ब्राह्मणची बैठक घातलेला गणपती बाप्पा जो मला भरपूर आवडतो, हा असा गणपती बसलेला, मांडी घातलेला गणपती. तर हे सगळे बुक झालेले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे इथे नावं दिसत आहेत सगळ्यांची. तर मित्रांनो आता आपण वेळे ब्रदर्समध्ये आहोत आणि वेळे ब्रदर्सच्या कार्यशाळेमध्ये, चित्रशाळेमध्ये आपण आहोत. सुंदर सुबक अशा मूर्त्या आहेत प्रत्येक या पूर्ण कारखान्यामध्ये. जर मी पूर्ण तुम्हाला दाखवलं ना तर हे कमी पडतील असे आहेत, पण आता आपण सध्या एकाच गणपती बाप्पाच्या इथे उभा आहोत आणि यांची खासियत मस्त स्किन टोन आहे, स्किन टोन सुंदर आहे यांची. इवन बारीक बारीक डिटेल्स आहे सोंडेवरचे वगैरे, ते धोतर जे कलर आहे जे प्रत्येकाचा नाही कसा प्लेन कलर आहे, पण ते लांबून बघताना असं मस्त वेल्वेट कलर आहे, कुठे शेडिंग केलेली असेच नाही आहे, असा प्लेन धोतर कलर आहे. शेडिंग करायची गरज नाही, कारण ते चुरकुत्या ज्या पडल्या आहेत धोतरच्या त्यात बघायला सुंदर वाटतात. गणपतीच्या डोळ्याचं काम मित्रांनो बघा, आणि इवन त्याचा गंधक वगैरे आहे आणि स्किन टोनला ते गोल्ड कलर केला तर भरपूर बऱ्यापैकी मॅच करतोय, मस्त एक वाटतंय. इथे रंगारीचं पण काम चालू आहे थोडंफार. हां, तिथे. आणि मेन म्हणजे ह्या सगळ्या जे गणपती आहेत हे सगळे गणपती पूर्णपणे शाडू मातेचे दिसत आहेत. मित्रांनो, डोळ्याचं वर्क पण तुम्हाला दिसेल, जवळून दाखवतो. इवन सुंदर काम केलेलं आहे आणि त्यांचे दंत वगैरे ते मस्त वाटत आहेत बघायला. तर माझा आवडता जास्त म्हणजे गणपती असेल तर मला आवडतो तो सफेद धोतर. सफेद धोतरमध्ये असं ब्राह्मण बैठकीमध्ये बसलेला गणपती बाप सुंदर दिसतो, मला भरपूर आवडतो. आणि ही बघा ही बैठक त्याची. तर मित्रांनो वेळ झाला आहे, आता आपण आलो बाहेर पुढे तिथे प्रारंभ कला मंदिर दिसत आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम पहिले डिस्प्लेमध्ये गणपती दाखवतो. तर डिस्प्ले बसलेलं मस्त आहे की ब्राह्मण बैठकीमध्ये बसलेला बाप्पा आहे इथे. तर अशी बैठक मी मग म्हणाला की मला आवडते बैठक बसलेली, गणपती बाप्पा सुंदर वाटतो असा बसलेला. इथे सिंहासनावर बसले गणपती बाप्पा आहे. तुम्हाला मग अशी दाखवतो मला शेंदूरमध्ये गणपती बाप्पा. फेटा बघा मित्रांनो, काय कलर केलेला आहे, म्हणजे कलरफुल फेटा आहे, कलर नाही केला, म्हणजे ड्रेपरी घातलेली आहे छान. तशी सेम ह्या गणपतीलाही ड्रेपरी घातली आहे. पण फेटा सुंदर आहे एकदम मस्त की पैठणीचा जो हे असतो ना मोर दिसतोय आणि त्या छान वाटतंय बघायला गणपतीचा बाप्पा फेटा, रुबाबच भारी वाटतो बाप्पाचा. तर हा फेटा बघा मस्त महाराष्ट्रीयन फेटा आहे सुंदर आणि कलरही सुंदर घेतलेला आहे, ऑरेंज कलर, मजा आली बघायला. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये गणपती बघूया. तर मित्रांनो आपण प्रारंभ आर्टमध्ये आलेलो आहोत आणि इथे आपण भेट देतोय, आर्टिस्ट आहेत आपल्यापुढे, तर आपण त्यांना भेटतोय आणि त्यांची पण ओळख करून घेऊया. तर नमस्कार प्रथम तुम्हाला, तर तुमचं नाव काय आहे?
नमस्कार. माझं नाव सोनाली शिंदे.
अच्छा
आमच्याकडे पेनच्या मूर्त्याही आहेत.
अच्छा
खूप सुंदर आणि सुबक मिळतील तुम्हाला. त्याचप्रमाणे माझ्याकडे 3 फुटापासून ते 1 फुटापर्यंत ते 6 इंचापर्यंतही मूर्त्या अवेलेबल आहेत.
अच्छा
खूप सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या आहात, तुम्ही बघालच. आमच्याकडे खास आकर्षण म्हणजे आमचा लालबागचा राजा आहे. तेही आमच्याकडे 1.5 फूट ते 3 फुटापर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा. मग ही मूर्ती आहे ती तुमच्याकडे काय मटेरियल, एकतर मातीची,
आमच्याकडे POPच्या प्लस मातीच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या अवेलेबल आहेत.
दोन्ही प्रकारच्या मूर्ती.
हां.
आमच्या सबस्क्रायबरना जाणून घ्यायची प्राईस काय असेल ह्या मूर्त्यांची?
आमच्या वेगवेगळ्या प्रत्येक मूर्तींच्या प्राईस वेगवेगळ्या आहे. डिपेंड्स ऑन मूर्ती, त्यांची सजावट, त्यांचं डेकोरेशन.
अच्छा, हां,
कमीत कमी आमच्याकडे 4000पासून स्टार्ट होता.
अच्छा,
ते जास्तीत जास्त आमच्याकडे 17,000-18 हजारापर्यंत आहे.
17-18 हजारापर्यंत. अच्छा, तुमच्या आता ह्या मूर्तीमध्ये एक काय खासियत अशी ती आपल्याला मूर्ती पाहायला मिळेल, आमच्या सबस्क्रायबरना पाहायला मिळेल, तर तुम्ही काय दाखवाल ती कुठली मूर्ती?
लालबागचा राजाच दाखवेन मी तुम्हाला प्रथम.
अच्छा, तर ठीक आहे. तर आपण मित्रांनो लालबागचा राजा बघूया.
हा आमचा आम्ही स्वतः बनवलेला लालबागचा राजा आहे.
अच्छा, तर ही मूर्ती मातीची आहे पूर्णपणे?
नाही नाही, ही POPची आहे.
POPची आहे.
मातीमध्ये पण अवेलेबल आहेत. एक 10 5-6 पीस अवेलेबल आहे.
अच्छा, ओके. पण ही काय फूट असेल ही आता ही साईज?
ही आहे ॲक्चुअली प्रभावळ पकडून 2.5 फूटपर्यंत आहे.
अच्छा, 2.5 फूटपर्यंत. तर मित्रांनो तुम्हाला जवळून दाखवतो गणपती बाप्पाची मूर्ती आणि ही लालबागची प्रतिमा दिसते आणि सुंदर असं काम केलेलं आहे. इवन गोल्डचं पण ज्वेलरी पण चढवलेली दिसते आणि प्लस धोतर मित्रांनो बघा, तर हे वेल्वेटचं धोतर आहे छान असं. तर मागची जे पूर्णपणे वर्क आहे छान दिसतंय गणपती बाप्पाचं. इवन शेडिंग वगैरे काम चांगलं आहे.
आमच्याकडे स्किन टोन पण जर बघाल तुम्हाला 4-5 वेगवेगळ्या प्रकारचे स्किन टोन मिळतील.
हां,
जसं की हे डार्क शेडमध्ये आहे, हे थोडंफार लाईट शेडमध्ये आहे, हे त्याहूनही लाईट शेडमध्ये आहे.
येस, हो,
तर स्किन टोन जर तुम्ही बघाल, परत अजूनही ह्या मूर्तीची पण जर तुम्ही बघाल तर ह्या मूर्तीची पण एक वेगळी स्किन टोन आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्किन टोन तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप सुंदर अशा आहेत हां.
येस. मित्रांनो खरोखर आहे, ह्या ज्या मूर्त्या बघतोय मी जवळून स्वतः बघतोय की या मूर्त्या सुंदर दिसत आहेत. इवन तुम्हाला मगाशी म्हटलं की सोंडेवरचं डिटेलिंग आहे, ते सोंडेचं डिटेलिंग पण छान दिसतं बघायला. आणि डोळ्यांचं वर्क परत एकदा तुम्हाला जवळून दाखवतो. स्किन टोनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या शेड दिसत आहेत आणि जे धोतर आहे ते बोलतो असं मॅट वेल्वेट टाईप आहे. प्रत्येकाचं प्लेन कलरमध्ये छान वाटते ते बघायला, ते लांबूनच सुंदर वाटतंय बघून. तर इवन वेगळ्या कलरचे धोतर पितांबर वगैरे तुम्हाला दिसत आहे सगळे ते. तर छान गणपती आहेत तुमचे सगळे आणि सुंदर वाटले. आणि मला त्या गणपतीवर तुम्ही काय बोला, तो गणपती मला एक अट्रॅक्ट करतोय.
हां.
हा वाला फेटावाला.
अच्छा. हा, तर मूर्ती खूपच सुंदर आहे. बरेच आमच्याकडे ऑर्डर्स बुक झाल्यात ह्याच्या.
आणि हे जे ड्रेपरीज आहे ते तुम्हीच केलेलं आहे, वर्क केलं आहे?
हो हो, आम्हीच केलेलं आहे.
अच्छा, तर मित्रांनो परत एकदा तुम्हाला जवळून दाखवतो फेटा. ड्रेपरी बघा किती सुंदर केलेली आहे फुलांची आणि त्यांचं जे वस्त्र आहे इवन पितांबर बघा छान वाटतंय गणपती बाप्पा. आणि व्हाईट कलरमध्ये खरं मस्त वाटतं गणपती बाप्पा. तर धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमचा.
Thank you. Thank
तर मित्रांनो इथे येऊन नक्की भेट द्या. तर प्रारंभ कला आर्टमध्ये तुम्ही नक्की भेट द्या आणि गणपती बघायला या नक्की. आणि तुम्ही ते तुम्हाला वाटलं तर तुम्ही बुक करू शकता लवकरात लवकर. तर thank you madam, धन्यवाद.
thank you.
तर मित्रांनो आपण निघूया पुढे आता. तर मित्रांनो इथे ह्या आर्ट आपण आता ह्या आर्टमध्ये आलो, मंदिरमध्ये आलो, तर इथे भेट दिलेली आहे दोन भक्तगण आहेत. <laughs> तर तुम्हाला कसं वाटलं गणपती बघून?
अत्यंत सुंदर मूर्ती आहे. म्हणजे मूर्ती बघून असं वाटतं की लालबागचा राजाच बसले आहेत इथे. एवढी सुंदर मूर्ती यांच्याकडे, एवढं चांगलं कलेक्शन आहे की मी बाकीच्या लोकांना विनंती करतो की तुम्ही या इथे आणि बघा आणि मूर्ती चॉईस करून तुमच्या घरी ह्या बाप्पाला घेऊन जा.
नक्की नक्की, thank you.
Thank you.
बाकी तुम्ही आलात कुठून आहे?
मी दादरलाच राहतो, इथेच जवळच आहे.
अच्छा, तुम्ही काय बोलणार?
फार प्रसन्न वाटले मूर्ती बघून.
एवढी सुंदर मूर्ती आहे ना, म्हणजे अक्षरशः मन भरलं. <laughs> दुसऱ्या मूर्ती बघायची इच्छाच होत नाही.
नाही, खरंच सुंदर मूर्ती आहेत आणि आकर्षक आहात.
खूप सुंदर मूर्ती.
इवन त्यांची जी कलाकृती आहे, इवन ॲनाटॉमी बोलणार पण तीही सुंदर आहे.
भरपूर भरपूर.
तर खरंच तुम्हाला दोघांचा धन्यवाद, तुम्ही अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. तर मित्रांनो, प्रारंभ कला मंदिरमध्ये आपण बाहेर पडलो तर आणि इथे परत एकदा तुम्हाला सांगितलं, मगाशी सांगितलं की इथे मोठी चित्रशाळा बघतायत, इथे मोठे मोठे गणपती बनतायत आणि मला वाटत नाही किती फुटा, जास्त फुटाचे असतील. तर ही पूर्णपणे चित्रशाळा आपल्याला दिसते. तर इथे हा बघा, हे वर्क आहे चालू आहे, नंदीवरती बसले गणपती बाप्पा. इथे लालबागच्या राजाचं बैठक असेल त्याप्रमाणे आहे. तर बैठक तशी नाही आहे पण त्याप्रमाणे मोठा आहे गणपती तो. इथेही सुंदर गणपती आहे आणि हे प्रत्येकाचे आर्ट वेगवेगळे जे चित्रशाळेचे आर्ट आहे, हे शिवाई आर्ट आहे. तिथे आपल्याला संकल्प गणेश आर्ट दिसतंय, म्हणजे हे प्रत्येकाचे वेगवेगळे आर्ट आहेत त्यांच्याप्रमाणे आहे. मागे वैष्णवी आर्ट दिसतंय आणि त्याप्रमाणे हे चित्रशाळा आहेत आणि हे मोठे मोठे गणपती आपल्याला दिसत आहेत. पहिल्यांदा आपण एवढ्या मोठ्या चित्रशाळेमध्ये आलो आणि इथे मोठे मोठे गणपती तयार होताना दिसत आहेत. तर भले मोठे गणपती आहेत, इवन आपण पुढे नको जाऊया कारण अलाव नाही आहे, तर आपण इथे लांबूनच मी तुम्हाला दाखवेन. तर हे एवढे मोठे गणपती बनतात इथे. आणि हा गणपती बघा, हा सुंदर, मजा आली गणपती बाप्पा बघायला. तर मित्रांनो, सर्व चित्रशाळा आपण फिरून झालं. आता एक चित्रशाळा राहिली आहे ती म्हणजे गणेश चित्रशाळा. तर आपण तिथे आलो आणि तिथे बाहेरून आपण हे छोटे छोटे गणपती बघतोय. तर मला वाटतं 1 फुटापेक्षा कमी हे गणपती, छोटे छोटे गणपती बघायला मिळतात. आपण हे पहिले डिस्प्लेमधले गणपती आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आपण चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत आणि चित्रशाळेमध्ये तुम्हाला दिसत आहे तिथे शंकराच्या अवतारामध्ये आपले गणपती बाप्पा आहेत. इथे साईबाबाच्या अवतारामध्ये पालखीमध्ये बसलेले आहेत आणि दोन उंदीर मामाचे दोन साईडला उभे दिसत आहेत आता. आणि त्यांनी पालखी उचलली आणि त्या पालखीमध्ये आपले स्थानस्थ झाले, आसनस्थ झालेले साईबाबा. आता असे हे गणपती बाप्पा आहेत. इथेही मूर्ती आपल्याला दिसत आहेत. ह्या 1 फुटापर्यंत असतील, 1 ते 1.25 फूट तेवढ्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत तुम्हाला दिसतील. इथे दोन मोदक घेऊन गणपती बाप्पा बसलेला आहे, तो पण सुंदर आहे.
मित्रांनो, मस्त गणपती आहे, सुंदर छान. आपण गणेश चित्रशाळेमध्ये आहोत आणि मी बोललो प्रत्येकाची एक खासियत असते काहीतरी वेगवेगळी. तर यांची मला खासियत काय दिसते की यांची जी स्किन टोन आहे तर त्या स्किन टोन आहेत त्याबद्दल त्यांच्या स्किन टोनचं जे रिफ्लेक्शन आहे म्हणजे त्यांचा तो उठाव आहे तो तुम्हाला दाखवतो बारीक. म्हणजे असं स्किनवरती ना हलकासा घाम आलेला कसं चमकी दिसते ती, म्हणजे त्या प्रकारचे ह्यांचं काम आहे. मग तुम्हाला मी जवळून दाखवतो, तर तुम्हाला दिसलं तर कॅमेऱ्यात कळेल. तर हा गणपती बाप्पा आहे आणि दिसते तुम्हाला चमकी चमकताना स्किनवरती. तसं तुम्हाला प्रत्येक असं स्किनवरती तुम्हाला दिसेल. मी प्रत्येक बाप्पा दाखवेन तुम्हाला जवळून. तेव्हा इथे पण दिसेल बघा, इथे सोंडेवरती चमकी दिसते तुम्हाला, इथे बॉडीवरती पण दिसेल ती चमकते, रिफ्लेक्ट करता दिसेल. तर मित्रांनो, आपण श्री गणेश चित्रशाळेमध्ये बसलेलो आहोत आणि आपल्यासमोर अजून कलाकार पण इथे बसले आहेत, जे कलाकार रंगवण्याचं काम चालू आहे, डिटेलिंगचं काम चालू आहे. आणि इथे एक गणपती तयार आहे जो ड्रेपरीमध्ये मित्रांनो, सुंदर असा मस्त सिंहासनावर बसला. पण हे आसन काय बोलणार आपण?
हे सिंगल लोड बैठक.
सिंगल लोड बैठक. तर सिंगल लोड बैठक म्हणून हे आसन आहे. तर या आसनामध्ये हा गणपती बाप्पा दिसतोय. तर आणि दुसरा गणपती बाप्पा इथे आहे. आणि इथे आपले दादा आहेत.
नमस्कार, सुनील पांचाल.
तुमचं नाव सांगा दादा पहिले. सुनील पांचाळ. अच्छा, तर तुमच्या कार्यशाळेमध्ये म्हणजे कशा प्रकारचे गणपती बाप्पा आहे?
आमच्या कार्यशाळेमध्ये POPचे गणपती पण आहे आणि मातीचे गणपतीसुद्धा आहे.
मातीचे गणपती.
दोन्ही गणपती आहे.
आणि तर तुम्ही हे दिसतंय मला त्याला डायमंड वर्क केलेलं आहे, हे पण तुमच्याकडे होतं आणि हे आता हे तुम्हीच केलेलं आहे.
हां, हो हो.
तर हे सध्या हा गणपती किती फुटाचा असेल?
हा 2.25 फुटाचा गणपती आहे,
2.25 फुटाचा. आणि हा आहे POPमध्ये.
POPचा.
ठीक आहे. तर माझ्या सबस्क्रायबरना जाणून घ्यायचं आहे किंवा इतर भक्तांना मी जाणून की हिची प्राईस काय असेल?
हा 7,500ला बुकिंग झालेला आहे गणपती.
7,500 बुक झालेलं आहे. अच्छा. आणि इथे गणपतीची साईज म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय असेल?
6 इंचापासून ते 10 इंचापर्यंत आपल्याकडे गणपती आहे, 10 फुटापर्यंत.
10 इंच. अच्छा, मग त्याची प्राईस काय असेल त्याची म्हणजे?
ऑलमोस्ट स्टार्टिंग रेंज 1000 रुपये आहे POPची स्टार्टिंग रेंज.
अच्छा, स्टार्टिंग रेंज 1000 रुपये. अच्छा, आणि तुमच्या कार्यशाळेबद्दल काय बोलाल तुम्ही, म्हणजे तुम्ही?
आपल्याला गणसंकुलनमध्ये 7 वर्ष झालेली आहे.
अच्छा,
ते परागदादा चव्हाण, विठ्ठल चव्हाणचा गणसंकुलन आहे. आम्ही इकडे दरवर्षी कारखाना चालू करतो. 3 महिने आमचे वर्कशॉप असते.
हां,
हे आमचा अख्खा टीम वर्क आहे. 10 ते 12 जणांचा अख्खा ग्रुप आहे.
अच्छा,
त्या ग्रुपने मिळून आम्ही कामं करतो. इथे कच्चे गणपती आणून इथे फिनिशिंग, पेंटिंग सगळी कामं आम्ही इथेच करतो.
ओके.
आखणीपासून गोल्ड मेकिंगपासून सगळ्या गोष्टी.
सगळ्या गोष्टी इथं.
हां,
आणि हे जे मूर्ती आहे, जी मूर्ती बनवली कुठे जाते म्हणजे?
मूर्ती आपण नाही बनवत, मूर्ती आपण रेडी आणतो, पेणवरनं आणतो.
अच्छा, अच्छा, पेनवर राहतं म्हणजे हा पेनची.
साधारण एक हमरापूर पेण हा तालुका आहे, तिथे गणपतीचं माहेरघर म्हणतात त्याला.
ओके, ओके,
तिकडनं आपण कच्चा रॉ मटेरियल उचलतो आणि मग इथे पेंटिंग काम वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथे करतो.
हां, अच्छा,
फिनिशिंग, पेंटिंग सगळ्या गोष्टी इथे होतात.
अच्छा, मग तुमच्या कामामध्ये तुमचं खासियत काय असेल? म्हणजे प्रत्येकाचं वेगळे हे असते.
आपलं मेन म्हणजे माझी आवड आहे गणपतीचं काम करायची, प्लस माझी वर्कआउट आहे, डायमंड वर्क करणं आपल्याला जास्त आवडतं.
हां, डायमंड वर्कसाठी. अच्छा, त्याच्यामध्ये तुमची स्किन टोन पण सुंदर आहे आणि इवन मी ऑब्झर्व केलेलं आहे की तुमच्या स्किन एक अशी शाईन करते सुंदर वगैरे.
आपल्याकडे एक स्किन टोन म्हणजे आपण जुन्या पद्धतीचे गणपती करायचे, जे अभ्रक पेंटिंग म्हणतात, त्या पद्धतीने आपण गणपती पेंट करतो.
हां हां, पेंट करताय.
हां सर.
इवन तुमची स्किन पण शाईन करते, म्हणजे एक वेगळं मला तुमच्या मूर्तीमध्ये दिसलं ते एक वेगळं असलं की म्हणजे एखादा घाम सुटला ती बाप्पाला कसं आहे तसं ते इफेक्ट एक तुमच्या स्किन टोनमध्ये आहे.
हां, त्याच्यावर तेच. हां हां, त्यालाच आपण अभ्रक पेंटिंग म्हणतो. एक प्रकारे अभ्रक असतं ना, ते अख्खा गणपतीवर मारलं जातं, त्याच्यामुळे त्या बाप्पांना घाम आल्यासारखं कसं असतं तसं फील होतं.
येस. हां हां हां, येस, तो छान वाटतं ते लाईट पडले की तो गणपती बाप्पा अजून शाईन्स ते करतो. तर धन्यवाद, तुमचे आभार, मी मनापासून आभार मानतो आणि तुम्ही दोन तुमचा वेळ दिला बोलल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
Thank you. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला चित्रशाळा? म्हणजे रोड kari roadला तुम्ही नक्की या आणि तुम्हाला सुंदर सुंदर असे गणपती बघायला मिळतील. तर मगाशी आम्ही सुरुवातीला पाहिला तर हा गणपती होता, ह्या गणपतीप्रमाणे अजून तुम्हाला बरेचसे गणपती बघायला मिळतील. इथे मोठी चित्रशाळा आहे. मी आता आतमध्ये जाऊन आलो, आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हतं. आणि तिथून गणपती आपल्या हैदराबाद म्हणा सॉरी कर्नाटकाला आहेत, परत कोल्हापूर आहे, तसंच सुरत आहे आणि इथून लंडन बाहेरगावी परदेशी पण इथून गणपती जात आहेत. तर अभिमान वाटतो म्हणजे आपला इथल्या मुंबईवरनं गणपती तिथे जातात तेव्हा की आपल्या कलाकारांचे गणपती बाहेर गावापर्यंत जातात. तर छान वाटतं हे ऐकून. चला तर मित्रांनो, रजा घेतो आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला विनंती करीन आवर्जून की तुम्ही इथे या आणि भेट द्या. तुमच्या मुलांना इथे घेऊन या, त्यांना बघायला मिळेल की जी प्रोसेस असते गणपती बाप्पा कसे बनवतात, ते इथे कलर कसे केले जातात, ते इथे तुम्हाला थोडाफार सुरुवातीलाच बघायला मिळेल. लवकर लवकर आलात तर छानच. तर इथे ह्या पूर्ण चित्रशाळा आहे दिसतंय, तर इथे तुम्ही नक्की भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर गणपती बाप्पा मोरया. तर चला, बाय बाय, टेक केअर.